नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी ज्वारीची भाकरी बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ते चांगलं चाळून घेतलं. त्यानंतर गरम केलेलं कडकडीत पाणी त्यामध्ये ओतून ते चांग ते चांगलं मी मळून घेणार आहे. अशा प्रकारे चांगलं व्यवस्थित ते मळल्यानंतर चांगली भाकरी होते. अशा प्रकारे मळून मी त्याचे गोळे, लहान लहान गोळे बनवून घेतले. त्यानंतर ते गोळे अशा प्रकारे ठेवून हलक्या हाताने चांगलं थापून घेतलं. हलक्याच हाताने थापायचं, जास्त जोर दिला तर ते भाकरी फाटू शकते, त्यामुळे हलक्या हाताने ते छान थापून घ्यायचं. अशा प्रकारे माझी भाकरी थापून झाली. आता मी ती तव्यामध्ये भाजून घेणार आहे. ती अशा प्रकारे सोडली मी भाकरी. त्यानंतर मी हाताने गरम पाणी सर्वीकडे लावून घेतलं. त्यानंतर थोडी ती गरम झाल्यानंतर मी अशी पलटी मारून घेतली. अशा प्रकारे बनवली तर खूप छान फुगते पण आणि चवीला पण छान होते. अशा प्रकारे मी दुसरी पण भाकरी बनवून घेतली. आता ही मी भाकरी पलटी मारली. हे पहा, ह्याला फुगे येत आहेत. कापड्याच्या सहाय्याने मी जरा प्रेस करते, त्याच्यामुळे छान असा फुगा येईल ह्याला. ही भाकरी खूपच पौष्टिक असते. अशा प्रकारे मी बाकीच्या पण भाकरी बनवून घेतल्या. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, छान फुगलेले आहे. ज्वारीची भाकरी खूपच टेस्टी होते. ही भाजीसोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. Thank you.